Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्यासाठी तीन कंपन्या इच्छुक.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्यासाठी केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिल्लीत आज महत्त्वाची बैठक आयोजित केली आहे. या बैठकीसाठी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद उपस्थित राहणार आहेत. डीजीसीएकडून लवकरच परवाना मिळणार असून फ्लाय 91, स्टार एअर, 72 सीटर्स यासह आदी तीन कंपन्या विमानसेवा सुरू करू शकतात. Solapur मुंबई, Solapur तिरुपती तसेच Solapur बेंगलोर या तीन ठिकाणी विमानसेवा सुरू करावी असा प्रस्ताव आहे. यामुळे आजच्या दिल्लीत होणाऱ्या बैठकीत अत्यंत महत्त्वाचे निर्णय होणार असून विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी सोलापुरातून विमानसेवा सुरू करण्याचे युद्धपातळीवर प्रयत्न सुरू झाले आहेत. सोलापुरात 25 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी शासनाच्या विविध योजनेचे 15 स्टॉल्स लावले जाणार. शक्तीपीठ महामार्ग भूसंपादन करण्यासाठी शेतकऱ्यांना 5 पट मोबदला देण्याची Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळाची तयारी. दिल्लीचा मुख्यमंत्री म्हणून आतिशी उद्या पदभार स्वीकारणार. पैगंबर जयंतीच्या निमित्ताने सोलापुरातून काढण्यात आल्या शोभायात्रा. येत्या 15 ते 20 दिवसात राज्यात आचारसंहिता लागू होणार असल्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी दिले संकेत.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Ujani Solapur या समांतर जलवाहिनीचे 110 किलोमीटरपैकी 103 किलोमीटरचे काम झाले पूर्ण. नोव्हेंबर अखेर घेतली जाणार चाचणी. अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांच्याकडे सिद्धेश्वर कारखान्याने Solapur विमानतळाच्या जागेसंदर्भात दाखल केलेले अपील फेटाळले.
विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी उद्या सोलापुरातील नोडल ऑफिसर, सेक्टर ऑफिसर तसेच पोलीस अधिकाऱ्यांचे होणार प्रशिक्षण. ईव्हीएम मतदानाबाबत गैरसमज दूर होण्यासाठी तसेच मतदानाची टक्केवारी 75% जास्त होण्यासाठी गावागावात ईव्हीएमचे दाखवले जाणार प्रात्यक्षिक. सोलापुरात डीसीसी बँकेच्या प्रशासकाला देण्यात आली 6 महिन्यांची मुदतवाढ. 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर या दरम्यान वाड्या, वस्त्या तसेच झोपडपट्ट्यांमध्ये 25,000 मोफत आरोग्य शिबिरांचे आयोजन. भारत विरुद्ध बांगलादेश कसोटी मालिकेला आजपासून झाली सुरुवात. सामन्याच्या पहिल्या सत्रातच भारताने गमावल्या 3 विकेट्स. मुंबईकरांसाठी खुशखबर, मेट्रो 3च्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन मोदींच्या हस्ते होण्याची शक्यता. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात हिरवा कंदील. धर्माचं भांडवल करू नका, दंगलीत गरिबांच्या पोरांचे बळी जातात, इंदोरीकर महाराजांच्या राजकारण्यांना कानपिचक्या.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
महाविकास आघाडीत वर्धा पॅटर्नची पुनरावृत्ती, जास्त जागा जिंकण्यासाठी मोठा निर्णय, विधानसभेसाठी उमेदवारांची होणार देवाणघेवाण. गायक हिमेश रेशमियाचे वडील संगीतकार व निर्माते विपिन रेशमिया यांचे निधन. आम्हाला योजना देण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव द्या, बच्चू कडू यांची लाडकी बहीण योजनेवरून सरकारवर टीका. गहू, तांदूळ, साखर आणि खाद्यतेलाच्या किमती नियंत्रणात राहणार, सणासुदीत सर्वसामान्यांना दिलासा मिळणार, केंद्र सरकारचा दावा. अटल सेतू आता थेट सातारा सोलापूरला जोडणार, मुंबई पुणे प्रवासाचा 1.25 तासांचा वेळ कमी होणार, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाची माहिती.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
तिरुपती बालाजीच्या प्रसादाच्या लाडूंसाठी जनावरांच्या चरबीचा वापर, मुख्यमंत्री चंद्राबाबूंचा माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्यावर आरोप. केंद्र सरकारचं क्रांतिकारक पाऊल, वेळ आणि पैसा वाचणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी वन नेशन वन इलेक्शन या निर्णयाचं केलं स्वागत. एखाद्या आमदाराचा निगेटिव्ह सर्वे आला तर दुसऱ्या उमेदवाराला संधी देण्यात येणार. जागा वाटपावर महायुतीची 2 दिवसीय बैठक. आधी महापालिका निवडणुका घ्या, भाजपच्या एक देश एक निवडणुकीवर राज ठाकरेंचा टोला. विधानसभा निवडणुकीवर लाडकी बहीण योजनेचा फार परिणाम होणार नाही, शरद पवार यांची प्रतिक्रिया.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.